Audio Jungle. Audio Jungle.
दिनांक 10 जुलै 2025 रोजी वसमत तालुक्यातील जोडजवळ येथे शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांनी SDM साहेबांना निवेदन देण्यात आले. वसमत तालुक्यातील जोडजवळ येथे शेतमोजणीसाठी आलेल्या प्रशासनाला शेतकऱ्यांनी माघारी पाठवले. शक्तीपीठ महामार्गामुळे आमच्या गावातील सुपीक व बागायती जमिनी बाधित होत आहेत. शेती व शेतकरी उद्ध्वस्त करणारा हा महामार्ग आम्हास मान्य नाही. अनेक अल्पभूधारक शेतकरी या महामार्गामुळे भूमिहीन होत आहेत. त्यामुळे त्यांच्या उपजीविकेची गंभीर समस्या निर्माण होणार आहे. तसेच सदरील पाण्याखालील असलेली बागायती जमीन ही सुपीक असून सदरील महामार्ग पर्यावरण विध्वंसक असल्यामुळे भविष्यात गावाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. बाधित शेतकऱ्यासोबत ग्रामस्थाचा महामार्गाला विरोध असल्यामुळे महामार्ग कायमचा रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सदरील महामार्ग येणारी शेतजमीन ही येलदरी सिद्धेश्वर धरण डरमाखाली असल्यामुळे आमची जमीन ही सुपीक व बागायती आहे. म्हणून आम्हा बाधित शेतकऱ्यासोबत शेतजमीनचा विध्वंस होत आहे, जे की आमची आईच हिसकावून घेतल्यासारखे वाटत आहे. तरी आमची एकमुखी मागणीची दखल घेऊन भूसंपादन प्रक्रिया थांबून शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. या निवेदनावर स्वाक्षऱ्या राजू दशरथ वाघमारे, गोविंद सखाराम दाडारे, ईश्वर नारायण सवणकर, साहेब संभाजी दाडारे, बालाजी सखाराम दाडारे, रमेश मारुती सवणकर, शिवाजी दत्तराव पवार, गुलाब नरहरी दाडारे, गौतम गोपाल वाटोडे, सावित्री भारत जाधव, कैलास जरबाजी थोरात व इतरही शेतकऱ्यांच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत. या शेतकऱ्याला पाठिंबा म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष बापूराव गरड यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुबेद मस्के.
माझं नाव रमेश सवंडकर. हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. सरकारला आमची एवढीच विनंती आहे. आणि हे 1,500 रुपये जे आम्हाला द्यालेत ते आम्हाला नको आहेत, नको आहेत. पण आमच्या जमिनी सरकारनं आम्हाला ठेवल्या पाहिजेत. आमचे लेकरं बाळ काय लाडक्या बहिणी म्हणून आमचे लेकरं बाळ काय रस्त्यावर आणायचे? आम्ही काय भीक मागायचं का?
मार्ग आम्हाला पाहिजे नाही आहे साहेब. कारण का तर आम्हाला जर मार्ग झाला तर आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. कारण का तर आम्हाला 2-2 एकर जमिनी आहे. आज जर आमच्या जमिनी गेल्या तर उद्या आमच्या लेकरा बाळांनी करायचं काय? एक तर आज दोन पैसे आलेले खाऊ, उद्या आम्ही काय करणार? कारण का तर हे जर रस्ता गेला तर आम्हाला 100% उपासमारीची वेळ येणार आहे. कारण का तर आमच्या दुसरा काही पर्याय नाही आमच्याकडे शेतीशिवाय. त्याच्यामुळे आम्हाला हे रस्ता माहीत ना पाहिजे नाही. कारण का तर आम्हाला हे देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगायचं आहे की हे रस्ता रद्द करा. आमची एवढीच विनंती आहे. कारण का तुम्ही आम्हाला बहिणी मानलं, बहिणी मानलं तर त्या बहिणी अशा रस्त्यावर मानता का तुम्ही? त्याच्यानं आम्हाला तुम्ही जर बहिणीची सुविधा चालू ठेवायची असेल तर ठेवू नका. कारण का पण हे रस्ता करू नका. एवढीच आमची हात जोडून मेहरबानी आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना.
कांता बालाजी. शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे. कारण आम्ही एकरावरचे एका गुंठ्यावर आलेले आहेत आणि आमच्या शेतीचे आमच्या एका एकराचे गुंठ्यावर आलेले आहोत. कारण आमच्या लेकरा बाळाचा ह्या जीवनाचा प्रश्न आहे आणि आम्ही हे शक्तीपीठ रद्द केलंच पाहिजे आणि एवढी सरकारला आमची मागणी आहे.
जय जवान,
जय जवान! शेतकरी एकजुटीचा! शेतकरी एकजुटीचा! शक्तीपीठ रद्द! शक्तीपीठ रद्द!
शक्तीपीठ महामार्ग रद्द! जमीन आमच्या हक्काची! रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जमिनीचं रक्षण करणार. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत जमिनीचं रक्षण करणार. ही जमीन आमची, नाही कोणाच्या बापाची. माणसाचा झाला पाहिजे आणि देशाचं धन हे माणसं असतात. माणसं मारून किंवा माणसाचं जे उपजीविकेचं साधन आहे की जी जमीन, की जिला आम्ही माय म्हणतो, ती जमीन आमच्याकडून बळजबरीनं हिसकावून घेऊ नये. सरकारला कीव असल की देव हे एका रस्त्यामध्ये जोडायचे, एका रेषेमध्ये जोडायचे, तर त्यानं प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात हेलिपॅड करावे आणि हवाई मार्गानं ते प्रवास सुरळीत करावा. आणि लयच जनतेचे कीव येत असल तर जसं की एसटीला मोफत आहे महिलेला, यायला गोव्याला जायचंय, तसं गोव्याला जाणाऱ्याला सुद्धा हेलिकॉप्टर फुकट ठेवावं. परंतु कुठल्याही शक्तीपीठ हा मार्ग त्यासाठी तिचा उपयोग करू नये, कारण हा आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही ही जमीन गेल्याच्या नंतर रस्त्यावर येऊ, आमचे लेकरं बाळं उपाशी मरतील, आम्हाला उपजीविकेचं साधन राहणार नाही. या सरकारनं तर पहिली गोष्ट रोजगार निर्मिती केलीच नाही, परंतु या लाखो करोडो शेतकऱ्याचं रोजगाराचं जे साधन आहे शेती, ज्याला की आम्ही आमची माय म्हणतो, ती माय आमच्याकडून हिसकावून घेण्याचा कदापि प्रयत्न करू नये, कारण हा आमच्या जीवनाचा, जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. आम्ही कधीही सोडणार नाही. शेतकरी बाधित एकजुटीचा, शेतकरी बाधित एकजुटीचा, शाही सरकारचा धिक्कार असो. हुकुमशाही सरकारचा धिक्कार असो. ही जमीन आमची माय आहे आणि माय आम्ही सौदा करीत नाहीत. मायचा आम्ही सौदा करीत नाहीत. या सरकारनं कान खोलून ऐकावं की कुठल्याही किमतीवर देणार नाही, देणार नाही, देणार नाही.
एका जिदा! एका जिदा! जय जवान!
जय किसान!